स्टेशनपासून सुरुवात केली. आई जेवण बनवून द्यायची, मी स्टेशनला जाऊन ते संध्याकाळच्या वेळेत विकायचो. आईच्या हाताची चव आवडायला लागली, समोरून नंबर द्यायला लागले, बाबा तू अपडेट कर, बाबा तू आज काय आणणार आहेस. एक वर्ष चाललं, एका वर्षानंतर मग लॉकडाऊन लागलं.
एकदा येऊन तुम्ही टेस्ट करा, तुम्ही वारंवार इथेच याल ही खात्री आहे.
ह्या हॉटेलची एक खासियत म्हणजे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी, ह्या तीन तर भाकऱ्या ह्या तर कंटिन्यूज मिळत असतात.
एकदम छान जेवण भेटते इथे.
भाज्या वगैरे, चपात्या, भाकऱ्या ते पण छान असतं.
जेवण चांगलं असतं, स्वादिष्ट.
नमस्कार, Cinerama Food And Product मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण डोंबिवली पश्चिमेला रेती बंदर रोड, देवीचा पाडा, hotel malvani या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी व्हेज, नॉनव्हेज, त्याचबरोबर मालवणीचे जे काही पदार्थ असतील ते सगळे पदार्थ उपलब्ध आहेत. याशिवाय इथे तुम्हाला घरगुती पद्धतीचं स्वादिष्ट, स्वस्त आणि मस्त असं जेवण मिळतं.
मागील 1.5 वर्षापासून आम्ही या हॉटेलमध्ये जेवणासाठी येत असतो. व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही प्रकारचं जेवण आम्ही आमच्या घरासाठी घेत असतो. अनेक भाज्या असतात, चॉईस पण बरेचसे मिळतात. एकदम चवीला तर काही प्रश्नच नाही, एकदम घरगुती पद्धतीचं जेवण असतं आणि व्हेरायटीमध्ये मिळतं आणि ते अस्सल मालवणी पद्धतीचं जेवण नेहमीच सुंदर रुचकर असतं, त्यात काही वादच नाही आहे. आणि गेली 1.5 वर्ष सातत्याने आम्ही इथे येतो आणि रोज आत्ता पण मी ते घेण्यासाठी इथे आलेलो आहे. दुसरं सांगायचं म्हणजे इथली सोलकढी तर एकदम मालवणी पद्धतीची असते आणि अत्यंत माफक दरात असते. आपण जर बाहेर कुठे बघायला गेलो तर ह्या किमतीत कुठेच मिळणार नाही. म्हणजे किंमत जरी कमी असली तरी क्वालिटी एकदम बेस्ट असते.
म्हणजे तुम्ही कोकणात असल्यामुळे मालवणी जेवण तुम्हाला आवडतं.
येस, मी कोकणातलंच आहे, त्यामुळे हे जेवण मला अतिशय आवडतं.
इतर ग्राहकांना काय सांगाल?
इतर ग्राहकांना सांगायचं झालं तर एकदा येऊन तुम्ही टेस्ट करा, तुम्ही वारंवार इथेच याल ही खात्री आहे.
हॉटेल मालवणीचे जे मालक आहेत त्यांच्याशी मी आता चर्चा करणार आहे. त्यांना प्रेरणा कुठून मिळाली, हॉटेल कशा पद्धतीनं सुरू केले आणि त्याचबरोबर एवढ्या तरुण वयात त्यांनी ही एवढी मोठी झेप घेतलेली आहे, त्यांना प्रतिसाद कसा मिळाला ते सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, Cinerama Food And Product मध्ये आपलं स्वागत. आपलं नाव?
सुशांत कांबळे.
बरं, आपली सुरुवात कशी झाली या व्यवसायाकडे वळण्याची?
स्टेशनपासून सुरुवात केली. आई जेवण बनवून द्यायची, मी स्टेशनला जाऊन ते संध्याकाळच्या वेळेत विकायचो. जॉब करत असताना सुद्धा. मग हळूहळू कस्टमर्स वाढत गेले, त्यांना जेवण आवडायला लागलं, आईच्या हाताची चव आवडायला लागली. समोरून नंबर द्यायला लागले, बाबा तू नंबर घे आणि अपडेट कर, बाबा तू आज काय आणणार आहेस, मग आम्ही त्याप्रमाणे ऑर्डर करू. ही अशी सुरुवात झाली.
लॉकडाऊनपासून मी ह्या हॉटेलचा एक गिऱ्हाईक आहे. ह्या हॉटेलची एक खासियत म्हणजे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी, ह्या तीन तर भाकऱ्या ह्या तर कंटिन्यूज मिळत असतात. वाजवी रेट, क्वांटिटी, क्वालिटी चांगली, एकदम ताजं आणि स्वच्छ असं फूड इथं मिळतं.
छान. इतर ग्राहकांसाठी तुम्ही काय सांगाल? जसं तुम्ही आता रेग्युलर कस्टमर आहात म्हणून तुम्हाला विचारलं.
नाही, इतर ग्राहकांना मी एकच सांगेल की तुम्हाला जर चांगलं आणि चविष्ट जेवण पाहिजे असेल तर या मालवणी हॉटेलमध्ये यावं आणि तुम्हाला तुमच्या पसंतीचं, तुमच्या आवडीचं जो जो पदार्थ इथं तयार असतो तो तुम्हाला मिळाला आहे.
कस्टमर्स वाढत गेले, मग ग्रुप्स बनवले. असं एक वर्ष चाललं. एका वर्षानंतर मग लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमध्ये मग आम्ही विचार केला, बोललो काय करायचं आता, आपलं कस्टमर तर आहेत. मग कस्टमर समोरून फोन करून विचारायला लागले की मला घरपोच देशील का तू म्हणून, लॉकडाऊन असताना. मी बोललो देणार, एवढी मेहनत केलीच आहे, कस्टमर जमा झाले तर पुढे पण त्याचा काहीतरी फायदा होऊ देत आणि लोकांपर्यंत पोहोचू देत जेवण. कोणाच्या घरात, प्रत्येकाच्याच घरात जेवण बनवणारं नसतं, कोण म्हातारे असतात, आजोबा असतात किंवा कोणाला येत नसतं जेवण.
बरोबर.
मग अशा वेळेस काय केलं, वाईफ बोलली की मी बनवते, तू जाऊन दे म्हणून.
तुम्ही होम डिलिव्हरी देत होता?
होम डिलिव्हरी चालू केली.
बरं.
मग होम डिलिव्हरी चालू केली फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तिथून अजून वाढायला लागला प्रतिसाद, अजून वाढायला लागला. हे सगळं जॉब चालू असतानाच चालू झालेलं.
म्हणजे नोकरी करत करत तुम्ही दोन्ही करत होता.
करत करत, येस, मी वर्क फ्रॉम होम चालू होतं माझं आणि मध्ये एखाद तास मिळायचा, त्याच्यामध्ये पटकन डिलिव्हरी करून यायचो.
बरं. कसं वाटलं ते?
मी काल इथून व्हेज जेवण घेऊन गेलो आहे, म्हणजे भाजी चपाती, बटाट्याची भाजी वगैरे. ते अतिउत्तम, म्हणजे चांगलं जेवण असतं इकडे.
पहिल्यांदाच घेऊन गेलात?
नाही नाही, याच्या आधी पण मी नेलेलं आहे, दोनदा तीनदा इथूनच घेऊन गेलेलो आहे मी. ते एकदम छान जेवण भेटते इथे त्या हॉटेल.
सर्व्हिस चांगली वाटते?
हो, खूप छान आहे, खूपच छान.
हॉटेलकडे कसे वळलात? म्हणजे डायरेक्ट तुम्ही हॉटेलकडे मोठी झेप कशी घेतली?
वाईफने जास्त फोर्स केला की सुशांत मला आपण चालू करूया म्हणून, एक स्वतःचा व्यवसाय, काहीतरी छोटं मोठं शॉप आपण चालूच करूया म्हणून.
स्वतःचा व्यवसाय
आईची पण हेल्प होती, वाईफ पण हेल्प करत होती. आणि त्याच्यानंतर मग मी जॉब सोडला. वाईफ बोलली आता होते आता इथे सेट, आता आपण फुल टाईम करू शकतो 100%. मग बोललो आपल्या हॉटेललाच देऊया आता.
म्हणजे नोकरी सोडून 100% तुम्ही हॉटेल व्यावसायिक म्हणून या क्षेत्राकडे वळलात.
चांगल्या चांगल्या जॉब. आई आणि बाबा थोडेसे इनसिक्युअर्ड होते की अरे एवढा चांगला जॉब आहे, काय सोडतोयस तू, मूर्ख आहेस काय? आणि ते घरातल्यांचं मी करू शकतो, थोडा त्रास होईल पण होऊन जाईल मॅनेज. आणि आज 3 वर्ष झाली सक्सेसफुल, व्यवस्थित चाललंय, आवडतंय लोकांना. म्हणजे ते कस्टमर नाहीत, ते म्हणजे ॲज अ फॅमिली मेंबर्स म्हणूनच ते येतात, मला विचारतात, सुशांत म्हणून आवाज देतात हक्काने, आज काय बनवलं आहे, काय नाही बनवलं आहे. ही आपुलकी असते त्यांच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, माझ्याकडून घेऊन जाण्यामध्ये.
तुम्ही रेग्युलर इथून जेवण घेऊन जात असता?
हो, रेग्युलर म्हणजे महिन्यातनं 3-4 वेळा तरी असतंच.
नॉनव्हेजमध्ये काय घेऊन जात असता?
चिकन सुकं, ओलं, आपल्याकडचे वडे असतात.
व्हेजमध्ये
व्हेजमध्ये सगळं असतं, भाज्या वगैरे, चपात्या, भाकऱ्या, ते पण छान असतं. व्हेज पण मस्तच असतं. मी नॉनव्हेज खात नाही, मी पुरी व्हेज आहे. पण मी नॉनव्हेज नेते मिस्टरांना, मुलांना. छानच आहे ह्यांच्याकडचं, प्रश्नच नाही. त्यामुळे गर्दी असतेच. आणि मेन चिकन वगैरे जर मच्छी मग काय असेल ते 12ला तर सकाळी दुपारी संपतं, संध्याकाळी काही नसतं यांच्याकडे, असं आहे.
मालवणी कोणकोणते पदार्थ या हॉटेलमध्ये उपलब्ध आहेत?
व्हेज नॉनव्हेज दोन्ही, chicken, mutton, fish, fish kadhi, fish thali, व्हेजमध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या, पालेभाज्यापासून सगळे. आणि सगळ्यांचे रेट एकदम म्हणजे असं जास्त कोणाला वाटणार नाही की महागडं आहे, खूप जास्त महाग आहे किंवा क्वांटिटी खूप कमी देतो आहे, असं नाही.
तुम्ही बाहेरच्या सुद्धा ऑर्डर घेतात, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्या ऑर्डर्स घेतो, म्हणजे 100-150 माणसांपर्यंतच्या ऑर्डर्स आम्ही घेतो. त्याच्यामध्ये तुम्ही 20-25 माणसांचं जर तुम्हाला बर्थडे पार्टी वगैरे काही कार्यक्रम करायचे असेल ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता.
हॉल AC आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
AC hall आहे, 20-25 माणसं आरामात फिट बसतात त्याच्यामध्ये.
ते जेवण काय काय घेऊन जात असता?
सगळे नेतो मी.
म्हणजे veg non veg?
Veg non veg दोन्ही नेतो.
बरं, यापूर्वी काय घेतल्याने जेवण कसं वाटतं?
चिकन वगैरे घेतलेलं आहे, भाज्या घेतलेल्या आहेत.
बरं,
जेवण चांगलं असतं, स्वादिष्ट.
स्वादिष्ट आहे. आणि सर्व्हिस कशी वाटते इथली?
सर्विस एकदम चांगली आहे.
माझा मोबाईल नंबर आहे 9967703291.
हॉटेलची वेळ सांगा.
हॉटेलची वेळ सकाळी 9 ते दुपारी 3 आणि संध्याकाळी 6 ते रात्री 11.
आठवड्याची सुट्टी कधी असते?
नसते, कधीच सुट्टी नसते. 365 डेज चालू असतं. बायका रेग्युलरली येतात, पण त्यांना मुभा दिली आहे की बाबा तुम्हाला जेव्हाही आठवड्याची एखादी सुट्टी हवी असेल मग एक बाई दुसऱ्या बाईला ॲडजस्ट करते.
धन्यवाद. पाहिलं मित्रांनो, एवढ्या तरुण वयात, वयाच्या 37व्या वर्षी त्यांनी एवढी मोठी झेप घेतलेली आहे. तुम्हाला जर अशीच प्रेरणा घेऊन तुमचा जर काही व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्कीच अशा सुशांत कांबळी या व्यक्तींच्याकडून तुम्ही प्रेरणा घेऊ शकता. धन्यवाद.
तर कोंबडी वडे थाळी मागवलेली आहे. याच्यामध्ये काय काय पदार्थ आहेत ते तुम्हाला सांगतो. कोंबडी वडे, ग्रेव्ही, सुका चिकन, ग्रेव्ही चिकन, राईस आहे आणि चपाती आहे. इकडे कांदा लिंबू आहे. एकदम स्वादिष्ट आणि घरगुती पद्धतीचं असं हे रुचकर जेवण आहे. मला आवडलं म्हणून मी पुन्हा एकदा सुकं चिकन मागवलेलं आहे, पुन्हा एकदा ग्रेव्ही मागवलेले आहे. त्याचबरोबर हे hotel malvani छोटं जरी असलं तरी इथली स्वच्छता, टापटीप ह्या सगळ्या गोष्टी मला आवडल्या. आणि त्याचबरोबर इथलं रेट म्हणजे माफक दर असं म्हटलं तर हरकत नाही, स्वस्त आणि मस्त अशा पद्धतीचं इथलं जेवण आहे. या कोंबडी वडे थाळीची प्राईज आहे 130 रुपये. या हॉटेलमध्ये जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर जेवणाची ऑर्डर मागवायची असेल तर झोमॅटोवरून तुम्ही ऑर्डर मागवू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Cinerama food and product YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.